नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या कोरेगाव हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांचे लाडके राहुलभाई पाटील यांनी मथुर प्रेमींच्या प्रेमापोटी मथुरला कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पळवण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, उद्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर येणार. मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्याच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये मथुरचे नियोजन अचानक ठरल्यामुळे मथुरला पायऱ्यासाठी थोडी अडचणीत होती. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांनी दुसरा किंग सुंदरसोबत जो पाळणारा पाखऱ्या होता त्याचं नियोजन मथुरसोबत केले आहे. त्यामुळे उद्या मथुर आणि पाखऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरला व पाखऱ्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.